Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
अतिशय ताकदीने हा मोर्चा निघाला. हा मोर्चा रोखण्याचा प्रयत्न झाला, पण हा आमचा ठाण्या वाघ युवराजराव सगळ्याच्या बापाला पुरून उरला आणि मोर्चा इथं कलेक्टर ऑफिसवर आणला. अरे गाड्या आडव्या घातल्या, रिक्षा आडवे घातले, स्टेजवर विरोध केला. अरे काही करा, आमच्याकडे चटई नाही तरी आम्ही जमिनीवर बसलो, पाणी नाही तरी आम्ही इथं बसलो, पाऊस आला तरी बसणार आहेत, वारा आला तरी बसणार आहेत. जिल्हाधिकारी, मुख्यमंत्री कितीही दबाव आणा, या आरक्षणासाठी, हे आरक्षण वाचवण्यासाठी जीव घेणारी अवलाद नाही, पण आरक्षणाकडे जर वाकड्या नजरेने बघितलं तर डोळे काढणारी अवलाद आहे. या ठिकाणी जाहीर सांगतो. रवाज झाले यांचे नाटकं. तेव्हा आला की मला आरक्षण दे, तेव्हा आला की मला आरक्षण दे. अरे तुमच्याकडे बापाची पेन आहे का? पोटा भरायचं साधन आहे का आरक्षण? पोटा भरायचं साधन आहे का? अरे आमच्या या बहिणीचे चेहरे बघा, या लेकरांचे चेहरे बघा, या भिल्ल आदिवासी सगळ्या आमच्या समाजाचे चेहरे बघा. आजही आमचं जगणं कुपोषितांसारखं जगणं आहे. आजही आमच्या पोटाला एक वेळाची भाकर मिळत नाही. आजही आम्हाला नुसतं संशयावरून मारलं जातं. चोर मारा, चोर मारा, चोर मारा म्हणून म्हणून मारलं जातं. अरे आज आमची काय परिस्थिती आहे? आज या पारधी समाजाचं घर जाळलं होतं, किती जणांना माहिती इथं? कोण आलं होतं जाऊन? हा ठाण्या वाघ दीपक केदार जाऊन आला होता. हा ते म्हणलं ते खोक्यान तुम्ही बघा, ते खोक्याचं तुमचं चालू द्या, त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. पण पारधी समाजाचं घर जाळलं त्याला असणार आम्ही सोडणार नाही, हा इशारा त्या ठिकाणी जाऊन देण्याचं काम आम्ही केलं. अरे 2 वर्षाचं लेकरू यांनी काही वर्षापूर्वी आपटून मारलं. आम्ही विचारलं ना बाबा एवढं पाप काय केलं आम्ही? ते म्हणे गावातलं बकरं चोरलं. पहा यांच्या अवलाद.
कोणी नाही आमच्या समाजासाठी जाऊ नये. कुणाला आमच्या वेदना कळत नाही, कुणाला आमचे प्रश्न समजत नाही. पाण्यावरचं झोपडीवरचं जगणं आम्हाला कुणाचं कळत नाही. वन विभागात गेलो की त्यांनी हकलायचं. पोलिसांच्या जेलमध्ये सगळ्यात जास्त कोण तर आदिवासी. प्रत्येकाचा माणूस जेलमध्ये आहे का नाही? हात वर करून सांगा, आहे का नाही? हे जेलचं जगणं आम्ही जगतोय. पाहते करून जाणारे जाते म्हणते ना, आम्हालाच टाकते. ते सोनार बी झाला परेशान आता. मला याच्या आधी पारधी समाजाचे फोन यायचे, पण आता सोनाराचे फोन येते. काही वाचवलं आणि पोलीस उचलून द्यायला लागले. त्यांनी मोर्चा काढाव का? अरे सगळ्यात जास्त चोर तुम्ही, आमच्या टॅक्सचा घामाचा पैसा चोरणारे सगळे त्या ठिकाणी बसलेले हे चोर आहेत. आम्ही चोर नाही. तुम्ही आमचा हक्क चोरलाय, तुम्ही आमचा अधिकार चोरलाय, तुम्ही आमच्या असणाऱ्या बापाने दिलेला आमचा जल जमीन माती सगळं चोरलाय. तुम्ही चोर आहेत. या देशाचे मालक आम्ही आहे, दुसरं कोणी नाही. हा? काय झालंय? बरं कळालंय कळालं. या नंदुरबारला मी बघितलं, आमचे लकी भाऊ त्या ठिकाणी जाऊन आले, मी बी जाणार. जयवाली नावाचा आमचा नेता त्या ठिकाणी मारला. 3500 विद्यार्थ्यांवरती गुन्हे दाखल केले तिथले SP bowling केले. कोणताच माईचा लाल त्याला तिथे ठिकाणी वाचवायला आला नाही. कुणी त्यांना त्या ठिकाणी आधार द्यायला जात नाही. माणूस तुम्ही आमचा मारला, त्या आरोपीला फाशी तर देत नाही, पण त्या ठिकाणी आमच्याच लोकांना उचलून तुम्ही जेलमध्ये टाकता. आदिवाशांनो, अभ्यंतर या ठिकाणी आलाय, तिकडे एक जण आलाय. काय म्हणते ती म्हण आहे ना, किधर भी देखना, काय म्हणते त्याला, एक डोळा हटना किधर भी देखना. लोकांनाचे चष्म्याचे आले, तिकडे गेले, पण मी देणार, मी देणार, पण गेले का नाही, देणार का नाही, देणार का नाही? अरे तू काय देणार आहे? तुझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी केला.
एक डोळा झाकना आणखी दरवी देखना आणि त्याच्या बाजूला एक झिंगाळ उभा असते, हो साहेब, हो साहेब. अरे काय चाललंय? त्याला आरएसएसने सुपारी दिली, आदिवासीचं आरक्षण खा, ते जाऊन तिकडे उभा राहिलाय. अरे ते बंजारा समाज, धनगर समाज निरागस लोक आहेत, त्यांना येड्यात काढू नका, त्यांचे प्रश्न हरणार आहेत, मेंढपाळाचे प्रश्न आहेत, ते तांड्यावर जगतायत, त्यांना असणारा तुम्ही न्याय द्या. पण एक लक्षात ठेवा, देवेंद्र फडणवीस, SC आणि STचं आरक्षण हे भीक नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि बाबासाहेब हयात असताना जर मूळ आरक्षण कोणतं मिळालं असेल तर ते मूळ आरक्षण आहे SC आणि STचं. करू दे त्याला काय करायचं, टरबुजाला गाड्या घालतोय मध्ये टरबुजा, ते काय करणार आहे गाड्या घातल्याशिवाय? मग मला कोणतरी आणून दिली गलूर, मला म्हणे हाणार, म्हणजे दगडच नाही. अरे दगडाच्या गलुरी आल्यावर काय खरं नाही. अरे हे अवलाद लय डेंजर आहे. या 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 नरगीची शिर तोडावं लागती तरी आम्ही थांबत नाही, ती अशी आमची अवलाद आहे.
माणसं कवानं खुलं करून जाते, तिच्या वेळ लागायचा नाही.
वा. आमच्या नसा कापते, गुडघ्याच्या त्या घुटणे फोडते, नाही आम्ही ऐकत नसतो. देश आमचा, बापाने संविधान आमच्या लिहिलंय, आमचा कोणी बाप होऊ शकत नाही. आमचा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, दुसरं कोणीही नाही. तो राज्य बिरसा मुंडांनी या ठिकाणी निर्माण केला हा देश. अण्णाभाऊ साठेंचे असणारे विचार तुमच्या पाठीशी आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तुमच्या पाठीशी भक्कमपणे. आम्ही समाजाला टार्गेट करायला आलेलो नाही. आमच्या लकी भाऊनी फक्त 1000 लोक घेऊन कुठं घुसले होते? मंत्रालयाला घुसले होते. त्यांना अलीकडे नाशिककडे अडवलं, त्यांना माहित होतं हजाराच आहेत, पण यांच्या खिशातून गलोरी निघल्या रे निघल्या, ते लाख व्हायला तयार लागणार नाही.
आता विनंती, नाही नाही, एकच रस्ता जाम होता. अरे काय सातारा का काय? अरे काय बोला नाही, सीमाला डेंजर आहे आमचा. मुखी तर सोडा, सीन्यानेच पालत करू, टेन्शन घेऊ नका. ए, आमची जमात काय खाणारी तुम्हाला काय करायचं? पिंजरा आणलाय का? तात्या पिंजरा दाखवा, टरबूज घालायचंय त्याच्यात.
उठा उठा.
तात्या पिंजरा. ए फडणवीस, ए फडणवीस, पिंजरा बघ. जर नाटक केले, हक्क अधिकार जर हिसकावून घेतले तर फडणवीस या पिंजऱ्यात घातल्याशिवाय राहणार नाही.
बसा खाली.
बसा बसा, ठीक आहे, तिकडून एक पिंजरा उठला. एकच घालायचा, एकच घालायचा. त्यांना आपला आणखी दुसरा घालायचा का? जाऊ ते चिल्लर येते, आमदार बिमदार चिल्लर असतो. अरे आम्ही लक्की भाऊ, आमदार खासदार मंत्री आमच्या पुढे काही करत नाही. समाज आणि बाबासाहेब आमच्या मागे, सत्ता चुकल्याशिवाय आमच्या पुढे राहत नाही. हे आमदार कामगार ते कुठले बघितले, त्यांनी काय होत नाही. पण तुम्ही एक लक्षात ठेवा, मतदान केलेला आमदार आलाय का इथं? आलाय का? नाही. पण मी उभा राहिलो तर मला मतदान करणार नाही, कारण रेट चालतोय 2000चा. चित्रे आमच्या लक्की भाऊने या नाशिकच्या गेटवर उभा राहून सांगितलं, बेटा जर फडणवीस भेटला नाही, मुख्यमंत्री जर भेटला नाही तर या देशातले रेल्वेचे रूळ उकळून फेकू. ही आदिवासीचे जमात आहे. तुमच्या मुंबईचं पाणी बंद करून टाकू. अरे असल्या पुरात सगळे पळत येत, आम्ही अवलादी पळत नाही. आमच्याकडे वेगवेगळ्या कला आहेत. कुठं काय ठोकायचं आम्हाला चांगलं माहित आहे. हे म्हणतो अमुक ठोकू, ते म्हणतो तुमक ठोकू. अरे आमच्या बापाचा आरक्षण वाचवण्यासाठी सगळ्यात मोठा खुंटा ठोकला डॉक्टर बाबासाहेब. आम्हाला तिकडे बोलत होते, म्हणे भाई आम्हाला पाठिंबा द्यायला या, मीडिया आहे, मोठा स्टेज आहे. अरे म्हणलं, ही अवलाद बाबासाहेबाची अवलाद आहे. बाबासाहेबांच्या लेकरासाठी लढणार आणि वेळ आली तर मरणार हा दीपक केदार आहे.
त्याच्यामुळे तुम्ही म्हणत असाल तिकडे येऊ गेलाय, येईल बाबा हकमान किधर भी देखना, त्याला घाबरू नका. इकडे ह्यो टक्के आलाय कुणाच्या बापाला काय घाबरायचं नाही. आरक्षण मध्ये किती काही करू द्या, एंट्री होतच नाही. यांना राजकारण करायचं मताचं, फडणवीसांना निवडणुका जिंकायच्या, जाती जाती भांडणं लावायचे. पण तुम्हाला मी मानलो बाबा, आज अनेक जणांनी षडयंत्र रचलं होतं. त्यांना वाटलं चार गाड्या घालावा, एखादी गाडी फोडतील. हा? बोगस आदिवासी बी आलेत का? हा, पहा, एवढा राव मोर्चा घेऊन आहेत म्हणून बोगस आदिवासींनी पैसे गोळा केले. त्यांना सांगितलं 5 लाख रुपये जमलेत किती, आणि ते घ्या पण मोर्चा काढू नका. अरे हे ढाण्या वाघ आमचा युवराज बाबासाहेबाचं लेकरू आहे. या 5 लाखावर, या 5 लाखावर उभ्याने मुतणार आहे. त्या ठिकाणी पैशाची किंमत नाही, समाज सगळ्यात आधी आहे. अरे काय लेकर ते, हे काय लेकर ते, उभा राहा बाबू, हे जगणं बघा,
बरोबर.
हे पाला पाचोळ्यातलं जगणं आमचं. अरे तुम्हाला नुसतं आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे, पण आमचं जगणं बघितलंय का? अरे आमचा देव वाळवी मारला, आमचे लोक जेलमध्ये घातले, गावची गाव आमच्या समाजावरती तुटून पडले. आजही आम्हाला शिक्षण घेत नाही, आजही आमच्या दारात संडास बाथरूम नाही, आजही आमचं जगणं जनावरांसारखं आहे. अरे कुत्र्यासारखं आम्हाला मारलं जातं, जनावरांसारखे लोक तुटून पडतात. अरे आमच्या घरात अन्न पाणी काही बघत नाही, ताकदीने येतात आणि आमच्या झोपडी जाळून टाकतात. गेल्या वेळी मी ते जळालेलं घर बघायला गेलो, अरे शेळ्याचे कंड सुद्धा यांनी सोडले नाही, त्यांना सुद्धा आग लावली. शाळा आमच्यासाठी नाही, शिक्षण आमच्यासाठी नाही, या बहिणींचं चुका पाहत आहे. आजही त्यांना स्वातंत्र्य कुठे हे सांगता येत नाही. अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे आमच्या हक्काचं हिसकून घेताना. आमच्या बापाने अनेक कसोट्या पार करून आम्हाला आरक्षण दिलं. आज आमच्या समाजाला आळ करून मारलं जातं.